आज केलं हरभऱ्याच्या डाळीचं बेसन, मोकळं बेसन. तर डाळ अगोदर पाण्यात भिजू घालावा लागती आणि खायला पण इतकं छान लागतं. पोळीबरोबर पण खाता येतं, नुसतं असं खाता पण येतं. तर इथं मी 2 तास अगोदर हरभऱ्याची डाळ पाण्यात भिजायला टाकली होती, गार पाण्यातच. तर 1-1.5 तास पण भिजवली तरी चालतं, पण मी 2 तास अगोदर भिजू घातली होती. तर चांगली डाळ भिजली आणि त्याचं पाणी काढून घेतलं. मिक्सरच्या भांड्यात काढून घेते मी. तर अर्ध्याच्या वर डाळ काढली मी. ही थोडी बारीक करते आणि ती थोडी जाड करते. तसं बारीक केलं तरी चालतं, जाड ठेवलं तरी चालतं. तर 7-8 लसणाच्या पाकळ्या घेतल्या मी आणि हिरव्या मिरच्या घेतल्या 5-6. ह्या मिरच्या थोड्या फिक्क्या आहे, तर मग हिरव्या झालेल्या लाल मिरच्या असतात ना, तर त्याच्याने बेसन खूप छान लागतं. तर मी वाळलेल्या लाल मिरच्या पण 2-4 घेतल्या. अर्धा चमचा जिरे टाकते त्याच्यामध्ये, वाटणमध्येच टाकते, फोडणीला काही टाकत नाही. आणि वाटणापुरतंच पाणी टाकते, म्हणजे जास्त पाणी नाही टाकता येत त्याला, वाटण्यापुरतंच थोडंसं पाणी टाकावं लागतं. आणि थोडंसं बारीक करते हा घाणा. सगळं पीठ असं जाडसर ठेवलं तरी पण चालतं, पण मी हा एवढा एक घाणा एकदम बारीक असा पिठासारखा काढून घेतला मिक्सरमधून. कमीत कमी पाण्यात वाटलं मी, जास्त पाणी नाही टाकलं. मधून मधून चमचा फिरवत राहिले तेव्हा ते बारीक झालं कमी पाण्यामध्ये. आता हे दुसरी डाळ घेईल तर ही थोडी जाड जाड वाटल, थोडी थोडी आखी पण डाळ ठेवल त्याच्यामध्ये, तर चांगली लागते तशी पण. हेच थोडं जाडसर मी असं वाटून घेतलं. लसूण मिरची तर मी वाटणातच टाकून दिली, तर आता फोडणीत टाकायचं काही काम नाही आहे. तेल असं भरपूर टाकलं मी, 4 चमचे इतकं तेल टाकलं. अर्धा चमचा जिरे मोहरी टाकली मी, दोन्ही मिक्स करून ठेवलेली आहे. एक मोठा कांदा घेतला, कांदा जितका जास्त टाकन तितकं छान लागतं बेसन. तर गव्हाळा गव्हाळा कांदा परतून घेतला आणि एक मोठा टोमॅटो मी बारीक चिरून टाकला त्याच्यामध्ये. अर्धा चमचा हळद टाकते आणि कलर येण्यासाठी अर्ध्या चमच्याला थोडं कमी लाल मिरची पावडर टाकली मी त्याच्यात. थोडंसं चमच्याने फिरून परत 5 मिनटं परतायला ठेवते. तर टोमॅटो पूर्ण गाळा करून घेते असे. कधी कधी भाजी खायचा कंटाळा आला तर हे असं मोकळं बेसन करते, खूप छान लागतं खायला. 5 मिनटं झाले, 5-6 मिनटं टमाटो एकदम गाळा झाले. थोडे चमच्याने दाबून घेते जे जाड येते. आणि हे जे पीठ काढलेलं होतं मिक्सरमधून ते पीठ टाकून देते मी. ह्याला म्हणजे खूप सोपी पद्धत आहे करायची, फक्त त्याला परतवायचंच जरासं मेहनत आहे थोडी जास्त. चवीपुरतं मीठ टाकते मी लागल तेवढं त्याच्यामध्ये.
कोथिंबीर पण चिरून टाकून दिली. परतायला थोडी मेहनत आहे त्याला. जसं जसं ते परतल तसं तसं ते सुकं सुकं बनत जातं. तर असं थोडा वेळ 5-5 मिनटाला परतत राहते मी. आणि गॅस बारीकच ठेवावं लागतं. बारीक ह्याच्यावरती 5-5 मिनटाला चमच्याने फिरवत राहायचं, खाली लागू नाही द्यायचं. खाली लागलेलं काढायचं. पण जसं ते सुकं होतं ना तसं कढईला चिटकणं बंद होतं. जोपर्यंत ते वल्लं असतं तोपर्यंतच ते कढईला चिटकत राहतं. नंतर ते सुकं झाल्यावर अजिबातच चिटकत नाही कढईला. आता परत 5 मिनटांनी परतून एक 5 मिनटं झाकण ठेवते मी. परत 5-5 मिनटाला त्याला परतवत राहायचं. गॅस छोटाच ठेवायचा, बारीक. शेवटपर्यंत बारीक गॅसवरच परतून परतून ते असं मोकळं मोकळं होत राहतं, सुकं सुकं. आणि जेव्हा ते सुकं होईल तेव्हा कढईला लागत पण नाही. मला 15 ते 20 मिनटं लागले बेसन परतवायला. तर इतका वेळ लागतो बारीक गॅसवरती बेसन तयार व्हायला. तर एकीकडं मी डाळ पण करून घेतली होती फोडणीची, भात पण करून घेतला होता, चपात्या पण करून घेतल्या होत्या. आणि हे बेसन चपातीबरोबर पण छान लागतं खायला आणि नुसतं असं बेसन पण खूप छान लागतं खायला. तुम्हाला माझे व्हिडिओ आवडले तर लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकनला प्रेस करा. धन्यवाद.